मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून मतदानासाठी नेमणूक करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. केवळ या निवडणुकीत झालेले महत्त्वाचे बदल लक्षात आणून देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओच्या निर्मितीमध्ये माननीय निवडणूक आयोगाकडून तयार करण्यात आलेल्या PPTचा वापर करण्यात आलेला आहे आणि केवळ माहितीस्तव हा व्हिडिओ आपण बनवत आहोत, यामागे इतर कोणताही उद्देश नाही. मित्रांनो, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये काही यावर्षी महत्त्वाचे बदल झालेले आहेत. ते बदल आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. त्यातला पहिला बदल आहे, मतदान सुरुवात करताना मतदान अधिकारी 2 कडील मतदार नोंदवहीत म्हणजेच नमुना 17 अ मध्ये केंद्राध्यक्षांनी स्वाक्षरी करून नियंत्रण युनिट तपासणी केली आहे आणि एकूण 0 असल्याचे आढळले आहे अशी शाईने नोंद करायची आहे. आणि शेवटी या रजिस्टरमधील शेवटचा अनुक्रमांक डॅश डॅश हा आहे, म्हणजे जो काही अनुक्रमांक असेल तो त्या ठिकाणी नोंदवायचा आहे असे लिहून PROने स्वाक्षरी करायची आहे. हा झाला पहिला बदल, म्हणजे कंट्रोल युनिट तपासणी केली आहे आणि त्यामधलं टोटल 0 आहे. हे या पहिल्या बदलामध्ये आपल्याला जो मतदान अधिकारी 2 आहे त्याच्याकडे जे नोंदवही असते 17 अ ची, त्यामध्ये आपल्याला नोंदवून PROने स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष आणि सूक्ष्म निरीक्षक मतदान केंद्रात सायलेंट मोडवर त्यांना मोबाईल वापरण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. जे कोणी मायक्रो ऑब्झर्वर असतील किंवा मतदान केंद्राध्यक्ष म्हणजे PRO यांना मोबाईल सायलेंट मोडवर मतदान केंद्रामध्ये वापरण्याची यावेळी परवानगी आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा बदल, मतदान केंद्राला भेट देणारे जे अभ्यागत आहेत त्यांच्यासाठी एक व्हिजिट शीट नमुना केंद्राध्यक्षाच्या डायरीमध्ये आपल्याला त्या भेटीची वेळ नोंदवायची आहे आणि त्यासाठी मुद्दा क्रमांक 19 ब हा आपल्या डायरीमध्ये केंद्राध्यक्षांनी नोंदवायचा आहे. त्यानंतर पुढचा जो बदल आहे तो आहे, विधानसभा मतदारसंघातील कोणताही मतदार त्या मतदारसंघात मतदान प्रतिनिधी म्हणून नेमणुकीस पात्र आहे. म्हणजे एखाद्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं जे बूथ आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गावचा जरी प्रतिनिधी असेल, म्हणजे त्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणतंही गाव असेल त्या गावचा तो प्रतिनिधी त्या ठिकाणी एजंट म्हणून त्या ठिकाणी काम करू शकतो. त्यामध्ये मग तो ग्रामपंचायत सदस्य असू शकेल, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, महानगरपालिकेचा सदस्य, कोणीही मतदान प्रतिनिधी म्हणून राहू शकतो.
हा महत्त्वाचा बदल लक्षात घ्या. त्यानंतर सर्व अतिसंवेदनशील मतदान केंद्र आणि असुरक्षित मतदान केंद्र एकूण मतदान केंद्रांच्या किमान 50% यापैकी जे अधिक असेल तेथे वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. त्या मतदान केंद्राचं वेबकास्टिंग ECIच्या वेबसाईटवर सर्वांना दिसणार आहे. त्यानंतर पुढचा बदल आहे, मतदान पथक यांना देण्यात येणाऱ्या साहित्यात विविध नमुने बुकलेट स्वरूपामध्ये देण्यात येणार आहेत. त्यानंतर मतदानाच्या दुसऱ्या दिवशी छाननीत मतदार नोंदवही म्हणजेच नमुना 17 अ यामधील शेरा आणि तिसऱ्या रकान्यातील ओळखपत्र किंवा इतर पुरावे नमूद केल्याबाबत तपासणी होणार आहे. म्हणून यावेळेस PROनी नमुना 17 अ ही काळजीपूर्वक भरायची आहे, त्यामध्ये कोणत्याही चुका होऊ द्यायच्या नाहीत किंवा ती कोरी राहू द्यायची नाही. तर मित्रांनो, हे होते लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये झालेले महत्त्वाचे बदल. पुन्हा आपण भेटणारच आहोत आणखी एखाद्या नवीन विषयासह.